पंतप्रधानांच्या ब्रुनई दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान आणि ब्रुनईचे सुलतान हाजी हसनल बोलकिया यांच्या शिष्टमंडळस्तरीय चर्चा, अनेक करारांवर स्वाक्षऱ्या. भारत विस्तारवादाच्या नाही तर विकासवादाच्या धोरणाचं समर्थन करतो असं सांगत भारत ब्रुनेईमधील द्विपक्षीय संबंध दृढ करण्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला भर. राज्याच्या दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज लातूर आणि नांदेडला देणार भेट. लातूर इथं बुद्धविहाराचं करणार उद्घाटन तर महिला लाभार्थींच्या मेळाव्याला करणार संबोधित. लोकशाहीच्या जननीत इथल्या लेकीबाळींना सुरक्षित वाटावं असं वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी सर्वांची, राज्य विधान परिषदेच्या शताब्दी महोत्सवात राष्ट्रपतींचं प्रतिपादन. देशाच्या तिन्ही संरक्षण दलांमध्ये समन्वय राखण्याच्या उद्देशानं संरक्षण मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज लखनौमध्ये तिन्ही संरक्षण दलांचं संयुक्त कमांडर संमेलन. राज्यात मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीचे ताबडतोब पंचनामे करण्याच्या आणि आपदग्रस्तांना तातडीनं मदत उपलब्ध करून देण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या प्रशासनाला सूचना. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी आज बोलावली बैठक. प्रलंबित मागण्यांवर तोडगा काढण्याचं आश्वासन देत संप मागे घेण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा निर्णय विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर संख्याबळावर घेतला जाईल. आता केवळ स्थिर सरकार देणं हा उद्देश, शरद पवार यांचा पुनरुच्चार. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत आतापर्यंत 20 पदकांची कमाई करत भारताची स्पर्धेतली सर्वोत्तम कामगिरी. काल दिवसभरात भारतीय खेळाडूंनी विविध क्रीडा प्रकारात पटकावली एकूण 5 पदकं. आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत आज 7व्या दिवशी भारतीय खेळाडूंचे सायकलिंग, भारोत्तोलन, नेमबाजी, तिरंदाजी आणि ॲथलीट क्रीडा प्रकारात सामने, पदकाच्या आशा पल्लवित. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातमी.